तळमळीनं संतांच्या अभंगांचं गुणगान गावं, मनानं गजर करावा, मनानं भजन करावं, पाकिटावर लक्ष ठेवून नाही. ते मिळेल म्हणून तुम्ही कीर्तन करत असाल तर तुम्हाला त्या कीर्तनाचं फळ मिळणार नाही. लक्ष तुमचं कशावर आहे बघा. पाकिट दोघांनाही मिळणार आहे. कीर्तनकारानं कीर्तन केलं तर कीर्तन झाल्यावर गावातली मंडळी मिळून काहीतरी त्याला देणारच आहेत. ते कमी देतील जास्त देतील हा विषय नंतरचा, मिळणार काहीतरी आहे. त्याच्यावरती विश्वास ठेवावा की त्याचं मी गुणगान गातोय तर तो मला उपाशी तरी ठेवणार नाही. ती भावना ठेवून आपण ते कर्म केलं, तुम्हाला कर्माचा आनंद मिळेल. बाकी जो काही मोबदला मिळेल तो व्यवहारासाठी तुम्ही वापरा, पण त्या मोबदल्यावर जर तुम्ही लक्ष ठेवलं तर तुम्ही साधक नाहीत, तुम्ही पारमार्थिक नाहीत. मग तुम्ही कीर्तन केलं काय आणि कोणती मोलमजुरी केली काय, दोघांमध्ये फरक काहीच नाही. फक्त क्रिया झाल्या दोन्ही, कारण दोघांची फळावर अपेक्षा आहे. हा थोडासा फरक नीट समजून घेतला पाहिजे. सज्जन कसा या मांस विक्री करूनही देवापर्यंत पोहोचले आणि बाकीची लोक देवदेव करून परमार्थ करूनही त्याच्यापर्यंत पोहोचले नाहीत, पोहोचू शकले नाहीत. असं का झालं असावं, असं का घडलं असावं, याचा बारकाईने विचार केला तर आपल्याला माऊलींना काय म्हणायचंय हे लक्षात येईल. माऊलींना तेच म्हणायचंय, देखय कामना अभिभूत, जो कामनेच्या अधीन झालेला आहे, होऊनी कर्मे आचरत, कामाच्या कर्मफलाच्या अधीन होऊन जो कर्माचं आचरण करतोय. देखय कामना अभिभूत होऊनी कर्मे आचरत, ते केवळ भोगी चित्त देखोनिया, तो पूर्णपणे आपलं चित्त कर्मफळामध्ये घालतो, कर्माच्या आसक्तीमध्ये घालतो आणि म्हणून त्याचं लक्ष कर्मावरती राहत नाही असं माऊली म्हणतायत. क्रिया विशेषे बहुते न लोपिती विधिते, निपुण होऊनी धर्माते अनुष्ठिते. अर्थात अनेक प्रकारच्या विद्युक्त क्रिया न चुकता दक्षतेने ते धर्माचे आचरण करतात. आपल्याकडे असं म्हणतात, उकळत्या पाण्याला खळखळाट फार. म्हणजे जो कमी ज्ञानी असतो तो जास्त बोलतो, जास्त बडबड करतो. माऊली अगदी त्या पद्धतीने सांगतायत, क्रिया विशेषे बहुते न लोपती विधिते, अर्थात अनेक प्रकारच्या विद्युक्त क्रिया न चुकता दक्षतेने ते कर्माचे आचरण करतात. म्हणजे न लोपती विधिते, जे विधियुक्त आहे त्याला ते कधीही चुकत नाहीत, त्याच्यामध्ये खूप बारकाईनं सगळं करतात. क्रिया विशेषे बहुते, क्रियेवर विशेष लक्ष देतात. बघा किती सुंदर विषय माऊलींनी हाताळलाय.
एक गोष्ट आठवली, ती गोष्ट सांगितली की माऊलींना नेमकं काय म्हणायचं आहे ते बऱ्यापैकी तुमच्या लक्षात येईल. गोष्ट थोडी समजून घेऊया. गोष्ट अशी आहे की अकबर बादशहानं नवरत्न ठेवलेली होती. मी स्वतः गेलो होतो तिकडं दिल्लीजवळ फतेपूर शिक्री म्हणून गाव आहे आग्र्याच्या जवळ. तिथं त्या अकबरानं बांधलेला तो महल, त्याचे जे नवरत्न बसायचे कुठं, तानसेन कुठं गायचे, ती जागा मी बघितली. तर तो खूप सुंदर रचना त्या ह्याची होती, का बादशहाला आवड होती ऐकायची. तर एके दिवशी तानसेनाचं गायन बादशहानं ऐकलं आणि ऐकता ऐकता बादशहाच्या मनामध्ये एक भावना निर्माण झाली की तानसेन एवढं सुंदर गातोय तर तानसेनचा गुरु किती छान गात असेल. मग आपण तानसेनचं तर गायन ऐकलेलंच आहे, तो चांगलं गातोच, पण त्याच्या गुरुचं गायन ऐकायचं अशी भावना बादशहाच्या मनात निर्माण झाली. आता बादशाह तर बादशाह आहे शेवटी. त्यानं सांगितलं की तानसेनाला की तानसेना, मी तुझं तर गायन खूपदा ऐकलंय, पण मला तुझ्या गुरुचं गायन ऐकायचंय. तानसेनाने सांगितलं म्हणे देवा कशाला, म्हणजे बादशाह कशाला त्याच्या मागं लागताय, ते काही वाटतंय तेवढं सोपं काम नाही. पण बादशाह रसिक होता. बादशाहने सांगितलं काही हो, मला ऐकायचंय त्यांचं गायन, काय करावं लागेल सांग, तू त्यांना बोलून घे, जो काही खर्च येईल तो सगळा करायला मी तयार आहे, माझं राज्य गेलं तरी हरकत नाही, पण मला त्यांचं गायन ऐकायचंय. तानसेनांनी सांगितलं तीच तर अडचण आहे, तुम्ही काहीतरी द्याल म्हणून ते कधीच गाणार नाहीत, आणि तुम्ही काहीतरी द्याल असं नुसतं तुम्ही बोललात जरी तरी त्यांचं गाणं बाधित होईल, ते गाणार तर नाहीतच, आणि तुम्ही जबरदस्ती केली तरी ते गाणार नाहीत. बादशाने सांगितलं नाही, मग ते आतून जे गातात तेच मला ऐकायचं आहे, जबरदस्ती मलाही ऐकायचं नाही, त्यांचं खरं शुद्ध नैसर्गिक गाणं मला ऐकायचं आहे, काय तू सांगशील ते मी करेन. बादशाने सांगितलं, म्हणजे तानसेनाने सांगितलं ठीक आहे, आता तुमची इच्छाच आहे तर तुम्हाला थोडाफार त्रास सहन करावा लागेल. बादशाने सांगितलं आता तर मी तयार आहे. बादशहाचं न ऐकणारा गायक जर कुणी असेल तर त्याला तर बादशानं ऐकलंच पाहिजे. संपत्तीसमोर, सत्तेसमोर जो मोहित होणार नाही अशाचं गायन तर मला ऐकायचंच आहे. मग सांगितलं की पहिली गोष्ट, माझे गुरु इथं गायला येणार नाहीत, तुम्हाला गुरुकडे जावं लागेल. आणि ठीक आहे, मान्य आहे. यमुनेच्या काठावर का जंगलमय अशा प्रदेशामध्ये का छोट्याशा झोपडीमध्ये ते राहायचे. त्यांचं नाव होतं हरिदास, तानसेनांचे गुरु हरिदास. सांगितलं आपल्याला तिकडं जावं लागेल. म्हणजे ठीक आहे जाऊ, पण म्हणे अशा राजाच्या पोशाखात तुम्ही तिथं जाल तर तुम्हाला ते ऐकता येणार नाही. तुम्हाला जंगलातल्या माणसाचा पोशाख धारण करावा लागेल. जसं त्यांच्या झोपडीच्या आजूबाजूला काही लोक राहत असतील ना, तसं थोडंसं तुम्हाला राहावं लागेल. म्हणे ठीक आहे, मंजूर आहे. आणि म्हणे नुसतं गेलं आणि लगे गायन सुरू झालं असं होणार नाही. त्यांना कधीतरी तंद्री येते आणि त्या तंद्रीत ते गातात. तर आपल्याला ती तंद्री त्यांना येईपर्यंत वाट बघावी लागेल. म्हणे बघू, हरकत नाही, त्यालाही मी तयार आहे. आणि दोघंही साध्या वेशामध्ये जिथं हरिदासजी राहायचे तिथं गेले. काही दिवस राहिले. त्यांना वाटायचं आता गातील, आता गातील. त्यांचा शोध घ्यायला लागले. त्यांच्या न कळत गाणं ऐकायचं होतं, कारण कुणीतरी ऐकायला आलंय हे जर कळलं असतं तानसेनांना तर कदाचित त्यांनी ते गायलं नसतं. आणि म्हणून ते वाट बघायला लागले. त्यांच्या मागावरच जवळपास होते. आणि एके दिवशी पहाटेची वेळ, देवाला अर्घ्य देता देता तानसेनांना लहर आली, उर्मी आली आणि त्यांनी उत्स्फूर्तपणे देवाबद्दलचं एक सुंदर असं गीत असेल, त्यांच्या मनातला भाव असेल, तो त्यांनी गायला सुरुवात केली. तो आवाज कानावर पडल्याबरोबर, ते सगळं गीत ऐकल्याबरोबर बादशाला समाधी लागली. बादशाह देहभान विसरला. बऱ्याच वेळानंतर तो शुद्धीवर आला. आपण एका समाधी अवस्थेत गेलोय, एका अलौकिक शक्तीशी आपण संलग्न झालोत असा अनुभव ते गाणं ऐकताना बादशाला आला. आणि बादशानं तानसेनांना सांगितलं, तानसेन, अरे तुझ्या गुरुच्या समोर तुझं गाणं तर धूळ सुद्धा नाही. तानसेनांनी सांगितलं, हो महाराज, माहिती आहे, म्हणून तर ते माझे गुरु आहेत आणि मला अभिमान आहे की मी त्यांच्या पायाची धूळ तरी आहे किमान. इतकं ते सुंदर गातात, मला अभिमान आहे त्या गोष्टीचा. बादशाने एक प्रश्न विचारला, तो प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा आहे. तुझ्या गाण्यात आणि तुझ्या गुरुच्या गाण्यात एवढा फरक का? तू तर एवढा सराव करतोस, एवढा अभ्यास करतोस, गाण्यासाठी म्हणून तू जगतोस. तुझं गाणं चांगलं झालं पाहिजे, सगळ्या लोकांना आवडलं पाहिजे, तुझ्या गायनामध्ये कलाकुसर आली पाहिजे, आरोह अवरोह आले पाहिजे, ताना ज्या असतात त्या नीट आल्या पाहिजेत, यासाठी तू एवढा प्रयत्न करतोस, तरी सुद्धा तुझं गायन एवढं तानसेनजींच्या समोर क्षुद्र का? आणि ते तर गायनाचा सराव करतानाही कधी दिसले नाहीत, तरी त्यांचं गाणं एवढ्या उच्च पातळीवर का? तानसेनांनी दिलेलं उत्तर अतिशय महत्वाचं आहे. महाराज, मी काहीतरी मिळतं किंवा मिळावं म्हणून गातो, ते काही मिळावं म्हणून गात नाहीत, ते फक्त गायचं म्हणून गातात. म्हणून आमच्या दोघांमध्ये एवढा फरक आहे. हा दृष्टांत जरी नीट समजला ना तरी माऊलींची ही ओवी नीट समजून जाईल. क्रिया विशेषे बहुते न लोपती विधिते. ते क्रियेमध्ये रमतात, बारकाव्यांमध्ये रमतात. कर्म चांगलं झालं पाहिजे. पूजेला बसले तर पूजेचं सगळं साहित्य सुटसुटीत व्यवस्थित आलं पाहिजे.
त्याच्यामध्ये कोणती बाधा येता कामा नये. अगदी निपुण होऊन धर्मा ते अनुष्ठिते. सगळं बारीक बारीक ते बघतात. एखादा वक्ता आहे, कोणतं वाक्य आलं पाहिजे, आपल्या बोलण्यात दृष्टांत आला पाहिजे, आपल्या बोलण्यामध्ये लोकांच्या टाळ्या येतील अशी काही वाक्य आली पाहिजेत, आपल्या बोलण्यात कविता आल्या पाहिजेत, आपल्या बोलण्यात लोकांना रडू पण आलं पाहिजे, लोक हसली पण पाहिजेत. हे सगळं माल मसाला जसा जेवण बनवताना माणूस टाकतो का तसं ठरवून काही जण बोलतात. तो झाला वक्ता. कर्मफळावर लक्ष ठेवून कर्म करणारा तो वक्ता. पूजेच्या साहित्यातून काय मिळणार हे लक्ष ठेवून करणारा पुजारी. त्याचं लक्ष बारीक असतं. म्हणजे याचा अर्थ पूजा चांगली झाली पाहिजे याच्यावर लक्ष ठेवणारा प्रत्येक आसक्ती ठेवून कर्म करतो असं नाही. फरक फक्त मानसिकतेचा आहे. गायन तानसेनही करत होते, हरिदासही करत होते. गायनात फरक नव्हता, फरक मानसिकतेत होता. आणि मानसिकतेत फरक आला की तुमच्या अभिव्यक्तीत फरक येणार. अनुभवात फरक आला की अभिव्यक्तीत फरक येणार. तुम्ही उत्स्फूर्तपणे जितकं चांगलं बोलू शकता तेवढं ठरवून नाही बोलू शकत. माझा तर हा दोष आहे, मी ठरवून बोललं का माझं सगळंच विस्कळीत होतं. उत्स्फूर्तपणे बोललं का सहज काहीतरी चांगलं बोलून जातो. म्हणजे मलाच माझं ऐकावंसं वाटतं सहज उत्स्फूर्त बोललं की, कारण तिथं एक प्रेरणा असते, ते आतून आलेलं असतं, त्याच्यामध्ये कृत्रिमता नसते, त्याच्यात नैसर्गिकता असते, अकृत्रिमता असते, सौंदर्य असतं. त्याच्यात भले चुका होत असतील पण त्या चुका तितक्याचपणे दुर्लक्षित केल्या जातात. एखाद्या सुंदर नैसर्गिक सहज फुललेल्या जंगलाचं जसं सौंदर्य असावं तसं त्या कलेचंही सौंदर्य असतं. मला नेहमी या गोष्टीबद्दल माझ्या आवडीचा विषय, खूप जिव्हाळ्याचा विषय आहे, म्हणून इथं थोडं जास्त कदाचित रमत असेल मी. झाकीर हुसेन, उस्ताद झाकीर हुसेन, ते तबलावादक, उत्तम तबलावादक. त्यांच्या ह्याच्यातला मी एक व्हिडिओ बघितला की ते तबला वाजवत आहेत आणि एक माईक जो होता तो माईक थोडासा पडत होता खाली. त्यांनी तो इतक्या सुंदर पद्धतीनं माईक पडतोय, त्या माईकला पडूही दिलं नाही, त्याला ते व्यवस्थित उभं करतायत, मध्ये वाजवतायत, परत माईक पडतोय, परत त्याला व्यवस्थित करतायत, परत वाजवतायत. आणि तो एक असा प्रसंग त्या व्हिडिओमध्ये रेकॉर्ड झाला की ठरवून ते कधीच शक्य झालं नसतं. विनोबाजींना एकाने विचारलं की विनोबाजी, तुम्ही एवढ्या कविता लिहिल्यात, त्यामध्ये तुम्हाला हृदयाच्या सगळ्यात जवळ वाटलेली कविता कोणती? हा, सॉरी, रवींद्रनाथ टागोरांची गोष्ट आहे. रवींद्रनाथ टागोरांना विचारलं की तुम्ही एवढं लिहिलं, एवढ्या कविता लिहिल्या, तर तुमच्या हृदयाची सगळ्यात जवळची कविता कोणती? तुम्ही या कवितेबद्दल तृप्त आहात का?
रवींद्रनाथ टागोर म्हणाले, अरे मला जी कविता लिहायची होती ती पूर्ण कधी लिहिताच आली नाही. फक्त ती कविता लिहिण्याच्या तयारीत मी बाकीचं बरंच काही लिहिलं, पण जी कविता लिहिण्यासाठी हे लिहित होतो ती कविता लिहायची राहूनच गेली. ज्यांच्या कविता अपूर्ण वाटतात त्यांना त्या कवितांमध्ये किती ताकद आहे बघा. साहित्याचं नोबेल पारितोषिक मिळवणं ही साधी सोपी गोष्ट नाही. त्यांच्या कवितांचा नुसता अनुवाद वाचला माणूस रममाण होऊन जातो, एवढी ताकद आहे शब्दाशब्दामध्ये. तर मूळ बंगाली भाषा ज्याला येते त्याला किती आनंद मिळत असावा त्यात. जो उत्स्फूर्त गातो तो क्रियाविशेषणामध्ये रमत नाही, पण त्याची क्रिया तितकीच विशेष होते, पण तो त्यात रमत नाही. तो आनंद म्हणून गातो, एक मस्तीमध्ये तो गातो. पण ज्याचं लक्ष कर्माच्या फळावर आहे तो त्याच्याकडे विशेष लक्ष देतो. क्रिया विशेष बहुते न लोपिती विधिते, विधीला लोपू देत नाहीत, नियम मोडू देत नाहीत, कोणताही स्वर इकडं तिकडं होऊ देत नाहीत. सगळं त्यांना टापटीप सुटसुटीत लागतं, त्याच्यात अडथळा त्यांना चालत नाही. निपुण होणी धर्माते अनुष्ठिती, परी एकची कुडे करीती, जे स्वर्ग कामू मनी धरिती, यज्ञ पुरुषा चुकती भोगता जो. अर्थात पण त्यात वाईट एवढेच करतात की स्वर्गेच्या मनात बाळगतात व यज्ञ भोगता जो नारायण त्याला विसरतात. सुंदर, त्यांचंही कर्म सुंदर असतं, कर्मविशेषावर लक्ष देतात. पण एकची कुडे करीती, एकच गोष्ट चुकीची करतात, एकच गोष्ट वाईट करतात, एकाच गोष्टीचा डाग आहे त्याच्यामध्ये. एकची कुडे करीती, कुडे म्हणजे वाईट, एकच गोष्ट वाईट चुकीची करतात. जे स्वर्ग कामू मनी धरिती, मनामध्ये स्वर्गाची कामना करतात, इथंच ते चुकतात. जे स्वर्ग कामू मनी धरिती, यज्ञ पुरुषा चुकती भोगता जो. यज्ञ पुरुषा चुकती, ईश्वर, यज्ञ पुरुष म्हणजे ईश्वर, ईश्वराला चुकतात जो भोगताय. किती सुंदर शब्द वापरलाय माऊलींनी बघा. कर्माचा खरा भोगता कोण? तर ईश्वर. कारण हे कर्म त्यानं घालून दिलेलं आहे, त्याच्या इच्छेसाठी त्यानं तयार केलेलं आहे, हा त्याचा भोग आहे. कर्माच्या फळाचा आनंद भोग हा ईश्वराचा आहे, तो भोग आपण नाही घ्यायला पाहिजे. यज्ञ पुरुषा चुकती भोगता जो, जो या कर्माचा भोगता आहे तो कोण आहे? ईश्वर आहे, परमात्मा नाही. परमात्म्याच्या ठिकाणी भावना निर्माण झाली कर्म करण्याची, म्हणून तो ईश्वर झाला. त्या ईश्वराला ते कर्मफळ मिळालं पाहिजे. त्या ईश्वराचं कर्मफळ तुम्ही इच्छित असाल तर तुम्ही चुकताय. आपल्या धर्मशास्त्रांनी खूप बारकावे सांगितले तो. आम्ही गावामध्ये जेव्हा पंक्ती वगैरे बसायच्या तेव्हा जेवण झालं की लोक हात धुवायचे नाहीत. म्हणजे एखाद्याचं जेवण झालं की त्यांना हात धुतला तसं धुवायचे नाहीत, थांबायचे. पंक्तीमधला सगळ्यात मोठा मानाचा जो माणूस आहे त्याचं जेवण जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत लोक हात धुवायचे नाहीत.
का विचारलं एका आमच्या वृद्ध आजोबांना की असं का करतात, तर त्यांनी सांगितलं जो हात धुतो त्यानं जेवण उष्ट केलं असा त्याचा अर्थ होतो. तुम्ही हात धुता याचा अर्थ तुमच्या नंतर जो हात धुतो त्याला तुम्ही उष्ट जेवण दिले असा त्याचा शास्त्रीय अर्थ आहे. आणि म्हणून पंक्तीमध्ये बसल्यावर आपल्यापेक्षा मोठ्या लोकांनी हात धुतल्याशिवाय आपण धुवायचे नाहीत असं शास्त्र आहे. याचा थोडा सूक्ष्मात विचार केला तर कर्माचं फळ भोगणारा कोण आहे, तर ईश्वर आहे. कर्म त्याच्यासाठी करायचंय, त्यानं घालून दिलंय म्हणून करायचंय, त्याचा भोगता तो आहे, कर्म त्याला अर्पण करायचंय. त्याला अर्पण करायचं कर्म जर तुम्ही स्वतःकडे ठेवून घेतलं तर ईश्वराला तुम्ही कर्माचं उष्ट फळ देण्याचा प्रयत्न करताय, तो किती मोठा अपराध आहे. माऊली तो अपराध त्यांच्या हातून घडतोय असं सांगतायत. परी एकची कुडे करीती जे स्वर्ग कामू मणी धरिती. कोणत्याही कर्माच्या फळाची अपेक्षा म्हणजे देवाच्या वाट्याचं काढून घेणं, हिसकावून घेणं, इतकी संवेदनशीलता आहे माऊलीच्या बोलण्यामध्ये. परी एकची कुडे करीती जे स्वर्ग कामू मणी धरिती यज्ञ पुरुषा चुकती भोगता जो. आणि म्हणून यज्ञ पुरुषापासून ते दूर जातात. त्याला अर्पण केलं की तो मिळाला असता. सुदाम्यानं उष्ठे पोहे कृष्णाला दिले, तो खरा भोगताय. त्याला दिलं की तो त्याच्यासहित सगळंच मिळणार आहे. पण ते पोहे मी खाईल ही भावना आपण ठेवतो, इथंच आपण चुकतो. कर्मफळ त्याला दिलं की त्याच्याकडून जे आपल्याला मिळतं ते जास्त मोठं असतं. पण आपण काय करतो, आपल्या क्षुद्र बुद्धीनं जे आपल्याला मिळेल ते क्षुद्र असं निवडतो, त्याच्या वाट्यातलं निवडतो. ही आपली चूक होते. परी एकची कुडे करीती जे स्वर्ग कामू मनी धरिती यज्ञ पुरुषा चुकती भोगता जो. जो या कर्माचा भोगता आहे तो यज्ञ पुरुष असा ईश्वर, त्याला चुकतात, त्याच्यापासून दूर जातात. का तर ती कामना मनात धरतात, ही ती खूप मोठी ते चूक करतात. जैसा कर्पुराचा राशी कीजे मग अग्नी लावूनी दिजे का मिष्टांनी संचरीजे काळ कुट. सुंदर दृष्टांत दिलाय. एखाद्या माणसानं कापराच्या राशी बनवाव्यात, कापुराच्या राशी किती सुंदर दिसत असतील, शुभ्र असा त्याचा वासही किती चांगला येत असेल. कर्पुराच्या राशी कीजे आणि मग अग्नी लावून दिजे आणि आग लावून टाकायची, क्षणार्धात सगळा कापूर जाळून टाकायचा, संपून टाकायचा. तसा वेडेपणा ही लोक करतात. किंवा दुसरं का मिष्टांनी संचरे विजे काळकूट, सुंदर असं मिष्टान्न आहे आणि त्याच्यामध्ये विष कालवावं. तसं कर्म सुंदर आहे, कर्मातून मिळणारा आनंद सुंदर आहे, कर्माचं फळ ईश्वराला देण्यात वेगळा आनंद आहे, पण त्याच्यामध्ये स्वतःच्या स्वार्थाचा, कामनेचा, कर्मफळाच्या इच्छेचं विष ते त्याच्यामध्ये टाकतात आणि सुंदर अशा कर्माला बाधित करतात. सुंदर अशा कर्मसिद्धांताला, जो सिद्धांत मोक्षापर्यंत नेऊ शकतो, तोच कर्म सिद्धांत ते स्वर्गसुख मर्त्य अशा विषयांच्या प्राप्तीमध्ये ते घालवतात. दैवे अमृत कुंभ जोडला तो पाये हानोनी उलंडीला तैसा नासिती धर्मू निपजला हेतुकपणे. माऊलीने पुन्हा दृष्टांत दिलाय. कर्माकडे या भावनेनं बघणाऱ्यांबद्दल माऊली इथं लिहित आहेत, एखाद्या कर्पुराच्या राशीला आग लावावी, मिष्टान्नामध्ये काळकुंट टाकून द्यावं, किंवा पुढचा हा दृष्टांत माऊली देत आहेत, किंवा दैवयोगाने मिळालेला अमृताचा घडा पायाने लवंडवून द्यावा, त्याप्रमाणे कष्टाने संपादिलेला धर्म फलच्छेने ते वाया घालवतात. दैवे अमृत कुंभ जोडला, नशिबानं अमृताचं भांड हाताला मिळावं आणि पाय मारून ते सांडून द्यावं, त्याप्रमाणे सुंदर असा धर्म, सुंदर असं कर्म, सुंदर असा कर्म सिद्धांत जो निपजलाय, संपादन केलाय, मिळवलेलाय, आपल्या वाट्याला आलाय, करण्यासाठी आपल्याला मिळालाय, आणि हेतुकपणे हेतूची भावना ठेवून काहीतरी मिळावा हा हेतू ठेवून तो तो धर्म नासून टाकतात. अमृताचा कलश ओलांडून टाकावा, जेवणामध्ये विष कालवावं किंवा कापुराच्या राशी जाळून टाकाव्यात, त्या पद्धतीनं सुंदर असा कर्म सिद्धांत ते बाधित करतात. सायासे पुण्य अर्चिजे मग संसारू का अपेक्षिजे, परी नेणती ते काय कीजे अप्राप्य देखे. अर्थात कष्टाने पुण्य संपादन करून संसाराची इच्छा का करतात असे म्हणाल तर त्यांना सद्बुद्धी प्राप्त झाली नसल्याने हे कळत नाही. काय करावे? माऊलींची तळमळ, माऊलींची धडपड इथं आपल्याला दिसते. सायासे पुण्य अर्चिजे, प्रयत्न करून पुण्य मिळवायचं असतं, मग संसारू का अपेक्षिजे, मग क्षुद्र गोष्टी का मनामध्ये ठेवायच्या, क्षुद्र गोष्टींची अपेक्षाच का मनामध्ये ठेवायची. परी नेनती ते काय कीजे, काय करावं अर्जुना? माऊली तुम्हाला आम्हालाही सांगतो, पण काय करावं? हे लोक याच गोष्टींमध्ये रमतात. अप्राप्य देखे, जी गोष्ट सहज प्राप्त होणारी आहे त्या गोष्टीची कामना ठेवल्यामुळं जी अवघडातली अवघड गोष्ट सहज मिळू शकते ती गोष्ट ही ती अप्राप्य करून टाकतात. जे कर्म करून ईश्वर मिळवता येतो तेच कर्म करून ते क्षुद्र काहीतरी विषय भोग पदरात पाडून घेतात. यांच्याबद्दल काय बोलावं? याच्यासाठी आणखी काही उदाहरणं माऊलींनी दिलेत. जैसी रांधवणी रससोयनिकी करुणिया मोले विकी तैसा भोगासाठी अविवेकी धाडी ती धर्म. अर्थात ज्याप्रमाणे स्वयंपाकीन उत्तम स्वयंपाक करून मोल घेऊन विकते त्याप्रमाणे हे अविवेकी लोक भोगेच्छे करता हातीचा धर्म दवडतात. एखाद्या बाईने जेवण बनवावं आणि ते विकावं. शास्त्रामध्ये जेवण विकणं हे पाप सांगितलंय.
जैसी रांधवणी रससोय निकी, एखाद्या स्वयंपाकीने न चांगलं जेवण बनवावं, करोनिया मोले विकी, आणि सुंदर जेवण बनवावं आणि ते पैसे घेऊन विकावं. आता हा जुना दृष्टांत आहे, आजच्या काळाच्या संदर्भात त्याचा अर्थ बदललेला असेल, पण त्या काळात म्हणजे मी लहान असताना ताकसुद्धा लोक पैसे देऊन घ्यायचे नाहीत, दूधसुद्धा विकू नये असं लोक म्हणायचे. आता लोक पाणीसुद्धा पैसे घेतल्याशिवाय देत नाहीत. काळ सगळा बदललाय, आता संदर्भ सगळे बदललेत. पण लोक म्हणायचे, एक काळ होता लहानपणी की ताक फुकट द्यावं, ताकाचे पैसे घेऊ नयेत. नंतर आम्ही थोडं मोठं झाल्यावर आम्हीच बघितलं की लोक पैसे घेऊन ताक पण विकायला लागले. लोक म्हणायचे दूध विकू नये, लोक दूध पण विकायला लागले. दही विकू नये, लोक दही पण विकायला लागले. आता तर पाणी विकायला लागले म्हणजे कहरच झाला. जैसी रांधवणी रस सोयनिकी करोनिया मोले विकी, जी गोष्ट फुकट द्यायला पाहिजे, फुकट दिल्यावर जास्त पुण्य मिळणार आहे. तुम्ही एखाद्या तहानलेल्याला पाणी दिलं तर त्याच्या पुण्या एवढं पुण्य नाही आहे दुसरं. पण तैसा भोगासाठी अविवेकी धाडीती धर्म, त्याप्रमाणे अविवेकी लोक भोगासाठी धर्माचा उपयोग करतात. ही खूप दुर्दैवी गोष्ट आहे. या ओवीचं आपण उद्या पुन्हा चिंतन करू थोडंसं. इथं आपण थांबूयात. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, सब संतन की जय.